राईसमध्ये किंवा भातामध्ये काय वेगळं बनवायचा प्रश्न पडलेला असतो. तर हा आहे ना मस्त असा शाही नवरत्न pulao आहे. नवरत्न म्हणजे अक्षरशः नवरत्न म्हणजे 9 जेम्स ने ओतप्रोत भरलेला हा pulao आहे. यामध्ये आपण भात मोकळा कसा शिजवायचा हेही बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतोय हा pulao, पांढरा शुभ्र, त्यावर मस्त हे सुकामेवा आणि पनीर आणि आहा हा क्या बात है. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये मिळतो ना तसा नवरत्न pulao कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप छान बनतो, जबरदस्त चवीला बनतो आणि जास्त त्रास नाही हा pulao बनवताना. तर सगळ्यात आधी याला ना मोकळा शिजवलेला भात लागतो हा pulao बनवण्यासाठी. तर आपण काय करणार आहोत, एकतर तुम्ही मोकळा शिजवलेला भात तुम्हाला बनवता येत असेल तर बनवून घेऊ शकता, पण आज ती प्रोसेसही दाखवते. सो 1 कप इथे घ्यायचा अख्खा बासमती तांदूळ आणि यामध्ये घालायचं पुरेसं पाणी आणि हा स्वच्छ असा 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचा. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ त्यातलं पाणी पूर्ण निथळून बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि यामध्ये 2 कप पाणी घालायचं. 1 कप तांदूळ आहे तर 2 कप पाण्याचा वापर करायचा आणि या पाण्यामध्ये अर्धा तास हा तांदूळ मुरण्यासाठी ठेवून देऊया. चला तर मग इथे आपला हा जो तांदूळ आहे हा भिजत घातला होता. आता या पाण्यासकट हा तांदूळ घ्यायचा आहे. यामध्ये आता वरनं ॲडिशनल पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. हे जे प्रपोर्शन तयार होतं ना हे अगदी अचूक आहे. 1 कप तांदूळ 2 कप पाण्यात भिजत घालायचा आणि तसाच त्या पाण्यासकट शिजवून घ्यायचा. तर यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार, मिक्स करूयात आणि मध्यम आचेवर 15 मिनिटं हे छान भात वाफवून घ्यायचा, जोवर यातलं पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होत नाही तोवर. हा मध्यम आचेवर शिजत असताना थोडंसं सुरुवातीला पाणी वर येईल ते उकळलेलं, काही हरकत नाही, झाकण अजिबात उघडायचं नाहीये. राईस जसा जसा शिजत जाईल तसं तसं तुम्ही इथे बघू शकाल पाणी छान त्यामध्ये मुरत चाललेलं आहे. आता पूर्ण पाणी भातामध्ये ॲब्झॉर्ब झालं, शोषलं गेलं की गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटं हे असंच निवण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हा भात छानपैकी मुरलेला आहे, हलकासा थंड पण झालेला आहे. वा, आणि तुम्ही बघू शकाल मस्त दिसतोय, छान असा फ्लफी झालेला आहे. आता हा आहे ना गरम गरम असतानाच हलकासा असा मोकळा मोकळा करून घ्यायचा भात आणि थंड करण्यासाठी एका पसरट डिशमध्ये वगैरे स्प्रेड करून ठेवायचा. पण तुम्ही बघू शकाल काय सुंदर भात शिजलेला आहे, याचा प्रत्येक दानान दाना मोकळा मोकळा झालेला आहे. चला आता pulao बनवायला सुरुवात करूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला तर मग इथे ना आता छानपैकी आपला भात तर शिजवून तयार आहे. आता हा pulao तयार करायला घेऊयात. तर तव्यामध्ये साजूक तूप घ्यायचं आहे. जरा शाही pulao बनतो, शाही थाट असतो त्यामुळे या पुलावाचा, त्यामुळे तूप थोडंसं जास्तच घ्यायचं. तर यामध्ये घालायचं सुकामेवा. नवरत्न म्हणजे अक्षरशः 9 छान असे शाही जिन्नस यामध्ये असतात. सो यामध्ये घातलेले आहेत बदाम, काजू, अक्रोड. छान तळून घ्यायचं आहे आपल्याला. काजू बदाम छान तळत आले की यामध्ये घालायचा आहे काळा मनुका आणि हा देखील छान या तुपामध्ये घोळवून घ्यायचा. वाह, काय सुंदर दिसतंय हे कॉम्बिनेशन. आता हे सगळे तळलेले अस्सल शाही जिन्नस एक साईडला डिशमध्ये काढून ठेवूयात. मस्त. आता याच तुपामध्ये घालायचे पनीर आणि पनीरही छानपैकी सगळ्या बाजूने सोनेरी रंगात तळून घ्यायचं. शक्यतो पनीर फ्राय करत असताना हाय हीटवर करायचं, म्हणजे ते फास्ट त्याला रंग येतो आणि पनीर ओव्हरकुक होत नाही. त्यामुळे पनीर तळताना शक्यतो हाय हीटवर तळावं, म्हणजे त्याचा जो सॉफ्टनेस आहे तो तसाच छान टिकून राहतो. एक बाजू झाली छान फ्राय करून की उलटवायची आणि दुसरी बाजूही खमंग अशी तळून घ्यायची. वाह, काय सुंदर रंग आलेला आहे. आता हे तळलेलं पनीर देखील काढूयात एक छानशा अशा बाउल. आता यात आणखी एक चमचाभर तूप ॲड करूयात. आता याच तव्यात जिरं घालायचं. जिरं छान फुललं पाहिजे. जिरं छान फुललं की खडा मसाला, ज्यामध्ये दालचिनी, काळी मिरी, लवंग, वेलची, चक्री फूल आणि किसलेलं आलं एक चमचा. छान परतूयात. आता यामध्ये घालूयात भाज्या, ज्यामध्ये आहेत बटाटा, फ्लॉवर, मका, फरसबी, हिरवी मिरची, मटार, गाजर. भाज्या आहेत ना सगळ्या छानपैकी अशा परतून घ्यायच्या तुपावर. थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं, म्हणजे भाज्यांना छान पाणी सुटतं मस्त. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, खूप पाण्याचा वापर नाही करायचा, भाज्या फक्त करपू नये म्हणून. आणि एक 7 ते 8 मिनिटं या भाज्या छानपैकी आपण वाफवून घेऊया. चला तर मग इथे या भाज्या ना छानपैकी मी वाफवून घेतलेल्या आहेत. चेक करूया. येस, परफेक्ट शिजल्यात आणि काय मस्त सुवास येतोय. हे जे खडे मसाले आपण घातलेले आहेत यामध्ये त्याचा, आणि पाणी देखील बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. आता हा जो तांदूळ किंवा भात आपण शिजवून घेतलेला आहे हा यामध्ये घालूयात.
यामध्ये हवं तर आत्ता या स्टेजला तुम्ही सुकामेवा घालू शकता, पण मी सगळा सुकामेवा नंतर टॉपिंग म्हणून घालते, कारण मग तो आत्ता घातला ना की एवढा छान क्रंची केला आहे, तळून घेतला आहे, तो पुन्हा मऊ पडून जातो. पण तुम्हाला चालत असेल तर आत्ता घातला तरी काहीच हरकत नाही. आता हे छान मिक्स करूयात. वा, भाज्या छान शिजल्या आहेत, राईसही ऑलमोस्ट शिजला आहे, पण हे जे चव आहे फोडणीची, गरम मसाल्याची, ती या भातामध्ये उतरली पाहिजे, पुलावमध्ये उतरली पाहिजे, म्हणून झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं फक्त एक मस्तपैकी वाफ काढून घेऊया. चला तर मग बरोबर 5 मिनिटं हा pulao वाफवून घेतलेला आहे. आहा हा, काय सुंदर दिसतोय. ते तांदूळाचे जे राईस ग्रेन्स आहेत ना, त्याला मस्त असा पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आणि ह्या भाज्या यांचा रंग पण जसाचा जसा आहे. म्हणजे कॉर्न पिवळा आहे तर पिवळा दिसतोय, गाजर केशरी दिसतंय, फरसबी हिरवी दिसते, मटार हिरवा गार दिसतोय. वाह, क्या बात आहे, मस्त. आता हा pulao असाच छान लागतो किंवा कुठलीही म्हणजे बटर पनीर, शाही ग्रेव्ही अशी कुठली ग्रेव्हीचा प्रकार असेल ना त्यासोबतही जबरदस्त लागतो. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पुलावच्या रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.